चला आज आपण बनवूया पोह्याचा चिवडा. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी 1 किलो पोहे घेतलेले आहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, 1 वाटी घेतलेले डाळ, खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे 1 वाटी आणि 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. एक वाटीमध्ये समजा 50-50 ग्रॅम बसते वस्तू. 50 ग्रॅम शेंगदाणे, 50 ग्रॅम डाळ, 50 ग्रॅम खोबरं आणि अंदाजे कढीपत्ता आणि हिरवी मिरची चिरलेली. 1 किलो पोहे आहेत. 1 किलो पोहेमधले मी अर्धे याच्यात टाकते, अर्धा किलो भाजून घेते, अर्धा किलो नंतर भाजणार आहे. एक वेळेस एवढे भाजले जात नाहीत. पातेलं मोठं आहे चांगलं. पोह्याचा चिवडा माझ्या मुलांना खूप आवडतो, सगळ्यांना छान लागतो पोह्याचा चिवडा. हे पोहे एकदम पातळ आहेत, नायलॉन पोहे म्हणून भेटतात ते पोहे आहेत चिवड्याचे. पातळ पोहे लागतात चिवडा करण्यासाठी. आपण जे पोहे करतो ते पोहे नाही घ्यायचे, पातळ पोहे घ्यायचे. हे अशा पद्धतीने मी भाजून घेते. भाजायला बराच वेळ लागतो याला, तुकडापर्यंत भाजावं लागते. पण पोहे भाजल्यानंतरच चिवडा कुरकुरीत होतो, तोंडात टाकल्याबरोबर असं विरघळतो. या पद्धतीने मी आता सगळे पोहे भाजून घेते. हे 200 ग्रॅम तेल टाकते मी याच्यात, 2 वाटे. 1 किलो पोह्याला 200 ग्रॅम तेल. ही मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकली की लगेच जिरे टाकले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर हिरवी मिरची टाकली सर्वात प्रथम. हिरवी मिरची छान कडक होऊ द्यायची तळून, कुरकुरीत झाली पाहिजे. खोबरं टाकते, 50 ग्रॅम खोबरं इथे, 50 ग्रॅम डाळ आहे आणि 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत. एक एक वाटी अंदाजे. छान आता लाल होईपर्यंत तळून घेऊ आपण तेलामध्ये. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाल झालेलं आहे आपलं खोबरं ते तळून, त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे तेलामध्ये, अर्धा चमचा हळद आहे. हा कढीपत्ता हा पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा.
पोह्याचा चिवडा केल्यानंतर थंड होऊन मग नंतर डब्यामध्ये भरायचा, हवा बंद डब्यामध्ये. महिनाभर कुरकुरीत राहतो आणि छान लागतो. मुरमुरे टाकलेली मी थोडीशी, एक अर्धा मुरमुरा दिसतो, चवीला छान लागतो चिवड्यामध्ये. आता पोहे टाकून घेऊ सगळे. 1 किलो पोहे आहेत. 1 किलो पोहेला 200 ग्रॅम तेल लागतं. आता हे सगळं मी पातेलं खाली घेतलेले आहे आणि खाली घेऊन व्यवस्थित सगळं एकत्र करून घेते आणि झाला मग आपला चिवडा तयार. वरती गॅसवर मला एक मिक्स करता येत नव्हतं, खाली करपलं असतं ते. खूप सुंदर चिवडा लागतो खायला. तुम्हाला वाटल्यास वरतून लिंबू सत्व टाकू शकता चवीनुसार. मग आमच्याकडं नाही आवडत लिंबू सत्व म्हणून नाही टाकलं मी. चवीनुसार मीठ आणि लिंबू सत्व टाकायचं त्याच्यात. अंदाजे 2 टीस्पून मी याच्यात मीठ टाकलेले आणि हा आपला चिवडा तयार झालेला आहे. बघा किती सगळं व्यवस्थित हलवून घेतला, छान चिवडा तयार झाला. आता हा थोडा वेळ थंड झाला की मी, थंड म्हणजे रात्रभर ठेवावं लागेल, मग डब्यात भरावं लागेल.